नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आली आहे परत नवीन business प्रॉडक्ट. चला मग आता काय करूया, कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग,
इथं धने आपण घेतलेले आहेत, स्वच्छ निवडलेले आहेत आणि आता आपण चांगले बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत. धने भाजत आले की त्याचा खमंग वास यायला लागतो, थोडेसे लालसर होतात. छान व्यवस्थित बारीक गॅसवर भाजायचे आहेत धने. थोडा वेळ जाईल आणि थोडंसं भाजून झालं की खाऊन बघा, कुरकुरीत झाले की मग आता आपण परत राहिलेले धने आहेत ते मी थोडे भाजून घेते. आपण धने एक किलो इथं वापरलेले आहेत, हे मी चांगल्या क्वालिटीचे वापरलेत. आता आपण जिरे घेणार आहोत. जिरेसुद्धा स्वच्छ निवडायचेत आणि भाजायचेत. जि जिरे आणि धने भाजायला वेळ लागतो. एक किलो धने भाजायला साधारण तुम्हाला वीस ते पंचवीस मिनटं लागतील आणि अर्धा किलो जिरे घेतलेत आपण, हे भाजायला सुद्धा पंधरा वीस मिनटं तरी आपल्याला लागणार आहेत. बारीक गॅसवर भाजा. जिरेसुद्धा छान भाजत आले की खमंग वास येतो आणि जिरेसुद्धा एक तुकडा घालायचा आहे तोंडात आणि खाऊन बघायचा आहे की कुरकुरीत झाला की आपले जिरे भाजून झालेले आहेत. यानंतर आपण बडीशेप घेतली आहे, बडीशेप भाजायची आहे. भाजायचे पदार्थ आहेत ते सगळे आता आपण पहिल्यांदा भाजून घेणार आहोत. सगळे स्वच्छ मी निवडलेले आहेत आणि मग आपण भाजतोय. आता बारीक चाळणीनं चाळून सुद्धा घ्या, म्हणजे खरखर किंवा बारीक काय असेल ते निघून जाईल. आता मोहरी घेतलेली आहे, मोहरीसुद्धा मी इथं भाजून घेणार आहे. मोहरी तडतडायला लागली की आपली भाजून झाली समजायचं. मोहरीसुद्धा आपण छान भाजलेली आहे. आता इथं मी शहाजिरे वापरलेत. आता हे मी सगळं आहे ना, हे घरच्यासाठी मी वापरते. आता तुम्हाला पुढं काय वापरायचं आणि काय वापरायचं नाही आणि कॉस्टिंग कुठं कमी येणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. घरचं आहेत म्हणून मी इथं शहाजिऱ्याचा वापर केलेला आहे. बिझनेससाठी आपण करणार असू तर अजिबात शहाजिरे वापरायचे नाहीत. शहाजिरे इथं आपले छान भाजून झालेले आहेत. आता इथं मी घेतलेलं आहे कारळे, पाव किलो कारळे घेतलेत, स्वच्छ निवडलेत आणि आता बारीक गॅसवर ते पण आपण भाजून घ्यायचे आहेत. आता कारळ्यानं इथं आपला काळा मसाल्याला छान रंग येतो, त्याची पौष्टिकता वाढते म्हणून मी कारळं घेतलंय आणि वजनाला थोडं भरतं. आता त्यानंतर तीळ घेतलेले आहेत, तीळसुद्धा आपण भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर सगळे पदार्थ भाजायचे आहेत, थोडा वेळ जाणार आहे.
भाजणे हेच फार महत्त्वाचं आहे काळा मसाल्यासाठी. ते सुद्धा छान आपले मस्त गुलाबीसर झाले तीळ. त्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा छान आपण भाजून घेणार आहोत. पुढं कॉस्टिंग काढताना आपण याचं प्रमाण बघणार आहोत. हे बघा किती छान मस्त गुलाबीसर भाजलेत, बारीक गॅसवर भाजले. तर आता तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की इथं आपण जो मसाला घेतलाय तो सगळा तळून घ्यायचा आहे. नाकेश्वर, त्रिफळा, तमालपत्र, धोंडफूल हे सगळं जे काही आहेत आपण मसाले जे मी देणार आहे तुम्हाला पुढं सांगणार आहे ते सगळे आपण इथं तळून घ्यायचे आहेत. भाजलेले मसाले वेगळे ठेवायचे, तळलेले मसाले सगळे वेगळे ठेवून द्यायचे आहेत. जे जे काही तळायचं आहे ते छान तळायचं आहे. आता हे काही काही पदार्थ खूप उडतात तेव्हा त्याच्यावर ताटली ठेवा, म्हणजे ते उडणार नाहीत. जायपत्री असेल, सुंठ, हळद हे सुद्धा पुढं आपल्याला वापरायचं आहे. दालचिनी घातली आहे, दालचिनीसुद्धा छान तळून घ्यायची आहे. तळायला सुद्धा तेल पहिला तापवा आणि बारीक गॅसवर सगळे मसाले खमंग तळून घ्यायचे आहेत. तळणं आणि भाजणं या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि नंतर या सगळ्या सगळ्या मसाल्याचं प्रमाण परफेक्ट प्रमाण मसाल्याचं असेल तर अतिशय सुंदर काळा मसाला आपला तयार होणार आहे. बदाम फूल इथं घातलंय. आता हे उडणारे जे पदार्थ आहेत त्याच्यावर ताटली ठेवा, कारण अतिशय याचा चटका बसायची शक्यता असती म्हणून सांगते. आता हे खूप मोठी प्रोसिजर आहे म्हणून मी फास्ट सगळं दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. मसाला वेलदोडा, मसाला वेलदोडासुद्धा खूप उडतो, लवंगा उडतात, तेव्हा काय करायचं आहे, पुढं असं ताट धरायचं आहे. बारीक गॅसवर छान खमंग तळून घ्या. पुढं आपण कॉस्टिंग बघणार आहोत. अगदी घरच्यासाठी असेल अतिशय एक नंबर क्वालिटीचा मसाला. त्यानंतर बिझनेससाठी काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी घ्यायच्या आहेत, कुठल्या गोष्टी घ्यायच्या नाहीत, हे सगळं पुढं मी सांगणार आहे. त्यामुळं तळणं आणि भाजणं जेव्हा मोठ्या प्रमाणात करणार तेव्हा आपल्या मदतीला आपल्या मदतनीस असतील, पण जेव्हा एकट्या तुम्ही करणार तर त्या आदल्या दिवशी सगळे मसाले काय करा, निवडून ठेवा, चाळून सगळे स्वच्छ करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सगळं तुम्ही तळा आणि भाजा सगळे मसाले. मग तुम्ही जर विकणार असाल तर सरळ बाहेरनं दळून आणा किंवा घरगुती तुम्ही हे एक नंबर क्वालिटी असा करायचा असेल तुम्ही मिक्सरवरनं काढलं तरी चालेल.
सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगते, म्हणजे बिझनेससाठी सुद्धा आणि घरच्यासाठी सुद्धा. मसाले भात असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतील, भरलं वांगं असेल, अशा बऱ्याच गोष्टींना, किंवा आता आमच्याकडं आम्ही तेल मसाला पोहे करतो, त्याला काळा मसाला, काळा मसाला, तिखट, मेथकूट असं घालून तेल घालून खातो. म्हणजे काळा मसाला भरपूर गोष्टींना लागतो. तेल मी मुद्दामून कमी कमी ठेवते, कारण कसं होतं की जास्त तेल राहिलं तर या तेलाला वास येत असतो सगळ्या मसाल्यांचा. मग हे तेल आपल्याला मसाल्यात घालायला लागतं. मग जास्त तेल झालं तर मसाला चांगला हे होत नाही, म्हणून मी काय करते, थोड्या तेल प्रमाण कमी कमी घेतलेलं आहे आणि राहिलेलं तेल सगळं मसाल्यात आपण घालून टाकणार आहोत. लवंगा नेहमी खूप उडतात बघा, म्हणून पुढं ताट धरा. अशा प्रकारे आपण बरेच पदार्थ आहेत, बरेच मसाले आहेत, ते सगळे आपण घालून एक एक करून तळून घ्यायचे आहेत. हिंग घातलाय, हिंगसुद्धा खडा हिंग घ्या. खडा हिंग घातला कुटून की काय होतं, तो फुलतो थोडा, त्यामुळं किंवा तुमच्याकडं तुम्हाला हे नसेल तर तुम्ही काय करू शकता, आता हे जायफळ घातलंय मी, पण हिंगसुद्धा घातला की तो नेहमी फुलतो. आपण सगळे मसाले वापरलेले आहेत. हे बघा आता इथं हिंग घातलाय आणि हिंग ना थोडा कुटायला लागतो आपल्याला आणि मग घालायचा, म्हणजे हिंग असा छान फुलतो आणि त्याचा वास खूप सुंदर येतो. हिंग पावडर घालण्यापेक्षा नेहमी काळा मसाल्याला हिंग, खडा हिंग घाला आणि तो कुटून कुटून घ्यायचा. मोठे खडे असतात आणि थोडे थोडे ते मग याच्यात घालून तळून घ्यायचे आणि तळल्यानंतरचाच त्याचा वास खूप सुंदर येतो. आता इथे हे मी सुंठ घात घेतलेली आहे. सुंठ अखंड सुंठ होती, त्याचे तुकडे केलेत, ते तळून घेते आहे. प्रमाण पुढं बघणार आहोत. सुंठसुद्धा तळायला थोडा वेळ लागतो. बारीक गॅसवर छान खमंग सुंठ तळून घ्या. सुंठ सगळी तळून झाली की बाहेर काढायची आहे. त्याच्यात मेथ्या घातलेल्या आहेत, मेथ्यासुद्धा मी छान तळून घेणार आहे. तुम्ही मेथ्या भाजून घेतल्या तरी चालू शकतील. आता मी काय करते, यामध्येच गॅस बंद केला आहे आणि जी काही हळद आहे, आता हळ हळकुंड मिळालं तर हळकुंड ठेचा आणि मग तळून घ्या. पण मला हळकुंड त्यांनी दिलं नाही, त्याच्याऐवजी हळद पावडर दिले. तर मी काय करते, गॅस बंद करते आणि याच्यातच आता मी ती थोडीशी परतून घेते आहे. गरम आपली कढई असणार आहे, त्याच्यात हळद आपली थोडीशी मस्त परतून निघेल.
तळलेले पदार्थ वेगळ्या डब्यात घालायचे आहेत. त्याच्यानंतर धने जिरे हे वेगळे ठेवायचे आहेत. खोबरं आणि तीळ वेगळ्या पिशवीत मी दिले. आमच्या इथं असं सांगतात कांडपवाले, तळलेलं वेगळ्या डब्यात, आणि सगळं बाहेरनं मी दळून आणलेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. आणि आता इथं तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की इथं मीठ तुम्ही तिथं घरात करणार असाल तरी वेगळं घाला आणि दळून आणणार असाल तर वेगळं घाला, कारण जे काही तुम्ही मीठ आता मी प्रमाण दिले अर्धा किलो, तर ते काय करतात, जे काही दळणाचे पैसे असतात त्याच्यातसुद्धा मग मिठाचं वजन धरतात. म्हणून मी काय करते की मीठ आल्यानंतर वेगळं त्याच्यात घालते. आणि इथं आता आपण लाल तिखट घालणार आहोत थोडं, तर तुम्ही काय करू शकता, लाल मिरच्या आपण ज्या भाजून वेगळ्या कोरड्या घेऊन दळून आणू शकतो. पण इथं मला मिरच्याच्या ऐवजी मी इथं तिखट घातलेलं आहे, लाल तिखट. प्रमाण मी पुढं सांगते तुम्हाला. तुम्ही त्याच्याऐवजी मिरच्या आणा आणि मिरच्या भाजून दळायला त्या दळा दळायबरोबर त्या देऊन टाका. अशा प्रकारे सगळा मसाला झालेला आहे. सगळा छान हातानं मिक्स करायचा आहे आणि सगळा छान मसाला सुट्टा करून घ्या हातानं आणि तो एका बरणीत गच्च भरायचा आहे नेहमी. असे बघा मी काय करते, वरपर्यंत छान भरते, असा गच्च दाबून दाबून भरायचा म्हणजे त्याचा वास दीर्घकाळ राहतो. असा आपला सुंदर काळा मसाला झालेला आहे. याचा वास तर अप्रतिम येतोय. आता बिझनेसच्या दृष्टीनं तुम्हाला एक मी छान आयडिया देते की छोटी छोटी पाकिटं करा. आता आपल्याकडं जर ब्रँडचं काही पिशव्या नसतील, घरगुती प्रमाणात करताय आणि घरगुती छोटे छोटे शेजारच्या चार दुकानात तुम्हाला विकायला द्यायचं आहे, तर एक मस्त आयडिया मी इथं पुढं दिलेली आहे. आता हा पन्नास ग्रॅम मी तुम्हाला देते, पण तुम्ही अजून कमी घालू शकता. दाखवते त्याप्रमाणे पॅकिंग करा. पुढं मागं जास्त जागा ठेवायची आहे आणि असं पॅक करायचं आहे. आणि अशा पॅक केलेल्या ह्याच्यात तुम्ही काय करू शकता, स्टेपल करायचं आहे. म्हणजे जसं बाहेर दुकानात माळ मिळती तशी तुम्ही विकू शकता आणि वर तुमचा जो काही स्टिकर असेल तो वर चिकटवू शकता. आता बाहेर खूप कमी प्रमाणात मिळतं, हे मी तुम्हाला पंचवीस पन्नास ग्रॅम दाखवते, पण बाहेर दहा ग्रॅम सॉरी दहा रुपयाला बारा ते तेरा ग्रॅम काळा मसाला मिळतो. आता तुमचं जर काही छोटंसं नाव असेल ते वर असं लावा, काळा मसाला. आता हे मी टेंटेटिव्ह देते, काळा मसाला, गोडा मसाला जे काही आहे त्याचं किती ग्रॅम आहे आणि किती रुपयाला आहे हे तेवढं तिथं लिहायचं आणि अशी माळ तुम्ही जाऊन देऊ शकता. शेजारच्या एक चार पाच दुकानात तुम्ही असं करू शकता की कसं होतं, कमी काळा मसाला.
काळा मसाला धने इथं आपण एक किलो वापरलेत, एकशे ऐंशी रुपये. जिरे अर्धा किलो एकशे नव्वद रुपये. सुकं खोबरं पाव किलो पंच्याऐंशी रुपये. तीळ पाव किलो साठ रुपये. बडीशेप एकशे पंचवीस ग्रॅम साठ रुपये. जायफळ चार नग वापरलेत. लवंग चाळीस ग्रॅम बहात्तर रुपये. मिरे पन्नास ग्रॅम नव्वद रुपये. बदाम फूल पन्नास ग्रॅम पंच्याहत्तर रुपये. मसाला वेलदोडा साठ ग्रॅम एकशे ब्याण्णव रुपये. मसाला वेलदोडा महाग आहे. रामपत्री चाळीस ग्रॅम ऐंशी रुपये. नाकेश्वर वीस ग्रॅम सत्तर रुपये. त्रिफळ तीस ग्रॅम पंचेचाळीस रुपये. तमालपत्र एक दहा रुपयाचं वापरले आपण. आता धोंड फूल दहा ग्रॅम वीस रुपये. सुंठ वीस ग्रॅम वीस रुपये. हळद एकशे पन्नास ग्रॅम पन्नास रुपये. जायपत्री चाळीस ग्रॅम एकशे चाळीस रुपये, महाग आहे जायपत्री. दालचिनी चाळीस ग्रॅम चाळीस रुपये. खडा हिंग एकशे पंचवीस ग्रॅम शंभर रुपये. मेथी चाळीस ग्रॅम दहा रुपये. मोहरी एकशे पन्नास ग्रॅम अठरा रुपये. कारळं वापरले पाव किलो साठ रुपये. शहाजिरे घरचं तुम्ही जर काळा मसाला करणार असाल तर शंभर ग्रॅम वापरा, पण मी स्किप करा असं सांगेन. आता घरचं होतं म्हणून मी वापरले, पण तुम्ही बिझनेससाठी शहाजिरे स्किप करा. लाल मिरची किंवा तिखट, आता लाल मिरची घाला, एकशे पंचवीस ग्रॅम लाल मिरची वापरायची आपल्याला, ती भाजायची आणि मग दळायला द्यायची, किंवा तिखट वापरायचं आहे ते मी तिखट वापरले पस्तीस रुपये. अर्धा किलो मीठ घातले सहा रुपयाचं, टोटल सतराशे छप्पन्न रुपये होतात. सगळ्याला एक पाव लिटर तेल सगळं लागले मला, म्हणून मी पंचेचाळीस रुपये धरलेत. अठराशे रुपये धरा तुम्ही. आता ह्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, म्हणजे तुम्हाला खरंच त्याचा उपयोग होईल. आता अठराशे रुपये आपला खर्च आलेला आहे. शंभर रुपये गॅस गेला असेल सगळं भाजायला, थोडं कमीच असेल पण मी शंभर धरला आहे. शंभर रुपये दळणाचे, म्हणजे मी जेव्हा काळा मसाला दळायला दिला तेव्हा एक शंभर रुपये दळण झाले. दोन हजार रुपये मला खर्च आला असेल, चार किलो झाला, पाचशे रुपये एक किलो आपल्याला पडला. पण आता हेच मला तुम्हाला सांगायचं आहे, हा सगळा मी एक नंबर क्वालिटीचा माल होता, मला जास्त निवडायला लागला नाही, काही नाही, स्वच्छ होता. तो एवढा सगळा महाग मला बसलेला आहे आणि पाचशे रुपये आपल्याला एक किलो काळा मसाला बसलेला आहे. आता पाचशे रुपये जर तुम्हाला खर्च आला तर तुम्ही लावणार किती, की साधारण हजार रुपये करायला पाहिजे. पण बाहेर मार्केटमध्ये सहाशे रुपयांना आपल्याला काळा मसाला विकत मिळतो. मग तो कसा मिळतो तर बघा आता, की आता बिझनेससाठी आता तुम्ही काय करा, याच्यात धने आहेत ते सव्वा किलो वापरा. धने जायपत्री वापरू नका कारण खूप महाग आहे, एकशे चाळीस रुपये. नाकेश्वर कमी घाला, दहा ग्रॅम घाला म्हणजे पस्तीस रुपये होईल. मसाला वेलदोड्याचं प्रमाण कमी करा म्हणजे शहाण्णव रुपये होईल. मसाला वेलदोडा आपण किती घातलाय बघा, साठ ग्रॅम एकशे ब्याण्णव रुपये. मग त्याचं प्रमाण तुम्ही काय करा, कमी करा. आता मिऱ्याचं प्रमाण कमी करा आणि अशाप्रमाणे सगळं बाकीची क्वांटिटी तशीच घ्या. आणि काय होईल आता यामध्ये मला सांगायचं आहे की हे तरी चारशे चाळीस रुपये होत आहेत, तरी मी तुम्हाला एक सांगते की हा सगळा मी रिटेल घेतलेला आहे. तुम्ही हे सगळं होलसेल घ्या आणि थोडासा कमी क्वालिटीत घ्या, बिझनेस करायचा असेल तर, किंवा होलसेल जरी घेतलं तरी तुम्हाला ह्यात भरपूर भरपूर स्वस्त बसणार आहे. आणि या सगळ्याचं साधारण तीनशे ते सव्वा तीनशेपर्यंत कॉस्टिंग आपल्याला किलोला जाणार आहे. मी अजून सांगते, हे मी एक नंबर क्वालिटीचा माल आणि रिटेल घेतलेला आहे. तुम्ही होलसेल सगळं घेतलं तर तुम्हाला तीनशे ते सव्वा तीनशेपर्यंत खर्च येईल आणि सहाशे रुपये तुम्ही सहाशे ते साडेसहाशे रुपये विक्री ठेवू शकाल. दोन नंबर क्वालिटी असेल तर थोडंसं तीनशेत बसेल सहाशे, आणि जरा थोडी चांगली क्वालिटी साडेतीनशेपर्यंत तुम्हाला बसेल. तुम्ही सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत तुम्ही काळा मसाला विकू शकाल. आता एकदम पाव किलो एक किलो कोण तुमचे जवळचे असतील ते घेतील, पण मी जसं सांगितलं मगाशी पाकिटं करून दिली एक पन्नास ग्रॅम पंचवीस ग्रॅम अशी जर तुम्ही करून दिली आणि एक पंचवीस तीस रुपयाला ती जर विकली तर ती जास्त पाकिटं तुमची विकली जातील. मी आता काय बघितलं होतं परवा की दहा रुपयाला बारा का तेरा ग्रॅम काळा मसाला होता. तशी तुम्ही पाकिट एक वीस पंचवीस रुपयाची तुम्ही जर करून दिली एक पंधरा ग्रॅम तुमच्या ह्यानं तुम्ही काय करा, सगळं कॉस्टिंग काढा आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याचं किती ग्रॅममध्ये किती तुम्हाला परवडेल हे घालून तुम्ही तुमच्या जवळच्या एक चार पाच दुकानात देऊ शकाल.
व्हिडिओ आवडला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे खरंच एखाद्या मैत्रिणीला गरज आहे तर तिच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोचेल. आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नाही मग नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे काय होईल मी कुठलाही व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुमच्यापर्यंत येईल. चला परत भेटूया आपण काय पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत टाटा बाय बाय.